घरगडी ते शेकडो कोटींचा मालक असा वाल्मिक कराडचा प्रवास थक्क करणार आहे. राज्यासह देशभरात वाल्मिकची मोठ्या प्रमाणावर संपत्ती आहे. मात्र आता एक धक्कादायक बाब समोर आली आहे. वाल्मिकची परदेशातही मालमत्ता असू शकते असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी न्यायालयात केलाय. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. बघूया याबद्दलचा रिपोर्ट. वाल्मिक कराडची परदेशातही मालमत्ता, काळी संपत्ती परदेशात लपवल्याचा आरोप, सरकारी वकिलांचा कोर्टात खळबळजनक दावा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी वाल्मिक कराडच्या मालमत्तेचे आकडे थक्क करणारे आहेत. घरगडी ते शेकडो कोटींच्या संपत्तीचा मालक हा वाल्मिकचा प्रवास अवाक करणार आहे. काळ्या कारनाम्यांमधून वाल्मिकने जमवलेली माया डोळे विस्फारणारी आहे. राज्यभरातील वाल्मिकच्या मालमत्तांच्या आकड्यांसोबतच आता वाल्मिकची परदेशातही मालमत्ता असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडच्या मालमत्तेबद्दल सरकारी वकिलांनी कोर्टात माहिती दिली. वाल्मिकची मोठ्या प्रमाणावर संपत्ती आहे. भारताबाहेरही वाल्मिकची संपत्ती असू शकते असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी कोर्टात केलाय. त्यामुळे वाल्मिकच्या परदेशातील मालमत्तेसंदर्भात चर्चा सुरू झाली आहे. तर वाल्मिक कराडचे किती अकाउंट सील करण्यात आले, त्यात किती पैसे होते आणि त्याच्यावर ईडीची कारवाई का होत नाही असे अनेक सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी उपस्थित केले.
अकाउंट जे सील केले, हे किती अकाउंट सील केलेत पहिलं आणि त्याच्यात पैसे किती आहेत ह्याची काहीच माहिती आपल्याकडे येत नाही. हे जर एक्स्टॉर्शन असेल, जे सरकार मान्य करतंय, एफ आय आर सांगतंय की त्याच्यात एक्स्टॉर्शन आहे, तर जर एक्स्टॉर्शन झालं असेल तर ईडी का ह्याच्यात लागत नाहीये? एक्स्टॉर्शन ऐकीव गोष्टींवर अनिल देशमुख साहेब, संजय राऊत साहेब, नवाब मलिक आणि भुजबळ साहेब, किती लोकांची तुम्हाला उदाहरणं देऊ, त्यांना पटकन ईडी लावली.
वाल्मिकला अटक झाल्यापासून त्याने गैरकृत्यातून कमावलेल्या काळ्या मालमत्तेची जोरदार चर्चा सुरू आहे. सिमरी पारगाव तालुका माजलगाव मध्ये सुदाम नरोडे याच्या नावावर पन्नास एकर जमीन आहे. शेंद्रा तालुका बार्शी ज्योती जाधव यांच्या नावावर पन्नास एकर जमीन आहे. सिमरी पारगाव तालुका माजलगाव मनीषा नरवडे यांच्या नावावर दहा ते बारा एकर जमीन आहे. सिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडेच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. दिघोळे तालुका जामखेड ज्योती जाधव यांच्या नावावर पंधरा एकर जमीन आहे. F C road Pune Sushil Patil बिल्डरच्या इमारतीत सात दुकानांचे गाळे बुक करण्यात आले. एका गाळ्याची किंमत पाच कोटी रुपये. ज्योती जाधव यांच्या नावे तीन दुकान गाळे आहेत, तर वाल्मिक कराडच्या नावे चार दुकान गाळे आहेत. ॲमनोरा पार्क पुणे पंच्याहत्तर कोटी किमतीचा इमारतीचा एक माळा वाल्मिकनं खरेदी केला. Wakad Pimpri Chinchwad four B H K flat किंमत तीन कोटी पंधरा लाख रुपये.
एवढी अमाप संपत्ती असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला होता.
आणि माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन बरं का. ए दत्ता इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊ नाही कुठं. मौजे शेंद्रा शेंद्री तालुका बार्शी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं शेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरवडे परत दहा बारा एकर जमीन आहे. शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळा दहा का पंधरा एकर जमीन आहे.
फसवणूक, खंडणी, धमक्या, मारहाण आणि खून असे अनेक गुन्हे दाखल असलेल्या वाल्मिकच्या मालमत्तेचे आकडे पाहिले तर धक्का बसल्याशिवाय राहत नाही. यासोबतच परदेशातही मालमत्ता असेल तर बीडमधील काळं अर्थकारण किती अवाढव्य आहे याचा अंदाज आपल्याला येईल. आता या संपत्तीवर टाच आणली जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अरुण मेहत्रेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.